रात्रीचं जेवण जे बनवायचं होतं त्यापासून. मी म्हटलं सकाळी गुरुवार होता, आज आपण सकाळी उसळ खाल्ली तर मग रात्री तर छान काहीतरी भाजी बनवायची, झणझणीत विदर्भ स्पेशल असं काहीतरी बनवू म्हणून ठरवलं की चला म्हटलं काहीतरी जे पंक्तीत मस्त फेमस रश्श्याची भाजी असते आपल्या विदर्भात, त्याची गट्टूची भाजी असं पण म्हणतात. म्हटलं चला आपण आज तेच ट्राय करू. मग घरात जे बेसन होतं ते बेसन घेतलं, त्यात थोडासा ओवा, तिखट, मीठ, हळद, तेल, थोडासा सोडा असं सर्व एकत्र टाकून छान मिक्स करायचं. नंतर आपण जे डाळीचं बेसन घेतो तेच बेसन यूज करायचं. आपण जे पोळ्यासाठी जो उंडा लावतो ना, जसं समजा आटा लावतो तसं छान प्रकारे ते भिजवून घ्यायचं. पण मला आता यावेळेस तर मला सांगायचं काही काम पडणार नाही की तुम्हाला माहीत झालं असणार की मी काही काम करायला गेलं की त्याचा पचका होतेच. म्हणून आज पण ते व्हिडिओच्या नादात भिजवता भिजवता त्यात पाणी जास्त झालं आणि ते पोळीसाठी जे मला बनवायचं होतं तसं नाही झालं. असं वाटत होतं त्या बेसनाचे आता भजे काढायचं, एवढं पातळ झालं होतं म्हणून. पण तुम्हाला तर माहीत आहे आपलं काही उलटं पालटं झालं तरी आपण ते ठीक करण्याची ताकद ठेवतो. म्हणून त्याच्यात थोडंसं बेसन ॲड करून परत जसं आपण पोळीसाठी उंडा तयार करतो तसा त्याचा उंडा तयार केला. नंतर भाजीसाठी तर आपल्याला माहीतच आहे विदर्भ स्पेशल आपण काय मसाला यूज करतो, कांदा, खोबरं, लसण, आलं लसणची पेस्ट. नंतर आमचा बोक्या उठलाच होता दुपारची झोप घेऊन. हे बघा, असा मसाला छान प्रकारे तयार करायचा, तो भाजून घ्यायचा. नंतर लसण अद्रकची पेस्ट वेगळी काढायची आणि कांदा खोबऱ्याची पेस्ट वेगळी काढायची. जे आपण बेसनाची ते डो तयार केला होता त्याची छान अशी प्रकारे पोळी लाटून घेतली आणि त्यावर जो आपला मसाला होता, आपण काळा मसाला म्हणतो, जसं की कांदा खोबरं भाजून त्याचा मसाला तयार केला होता तो लावून घ्यायचा. त्याच्या छान वड्या पाडायच्या आणि दुसरी अजून एक पोळी होती त्याची पण वड्या पाडायच्या होत्या. नंतर मसाला करायचा होता, त्यासाठी आपलं तेलात आपलं छान लसणाची पेस्ट टाकली. नंतर जो आपला काळा मसाला होता, खोबरं आणि कांद्याचं वाटण ते पण टाकलं. त्यात थोडीशी हळद, तिखट, धनेपूड, नंतर गरम मसाला असं सगळं टाकायचं आणि छान त्याला तेल सुटेपर्यंत ते मस्त आपल्या गॅसवर होऊ द्यायचं. ते झालं की त्यात आपण कोणती रश्श्याची भाजी करायचं झालं तर एक टीप सांगतो की नॉर्मल जे थंड पाणी असते ते यूज नाही करायचं. छान मस्त कळकळ उकळी येईल असं गरम पाणी घ्यायचं आणि त्यात आपल्या रश्श्याच्या भाजीत टाकायचं. ते झालं की त्याने काय होते, मस्त तर्री पण छान येते आणि चव पण चांगली लागते. म्हणून या भाजीला अशी उकळी आली की त्यात आपण ज्या वड्या बनवल्या होत्या त्या वड्या टाकून घ्यायच्या आणि शिजल्या कशा हे समजण्यासाठी थोडंसं त्याच्यावर आपण झाकण ठेवायचं. झाकण टाकलं की थोडंसं मीठ टाकायचंच राहिलं होतं म्हणून मीठ पण टाकायचं. नंतर ह्या वड्या शिजल्या हे ओळखू येते, आपोआप त्या वड्या वर येतात. नंतर भाजी तर आपली तयार झाली होती, संभार नव्हता म्हणून जे कस्तुरी मेथी घरात होती तेच त्यात ॲड केली. अशा प्रकारे खरंच सांगतो एवढी सुंदर भाजी झाली होती, पूर्ण घरात घमघमाट सुटला होता. सगळं आवरून तयार होऊन मी छान गेली होती आज गणपती बाप्पापाशी पूजा करायला. मस्त साडी वगैरे घातली, नंतर पूजा केली छान. देवाला म्हटलं, देवा माझ्या सबस्क्रायबर वाढू दे रे, लय प्रयत्न करा लागते. देव म्हणे बघू बघू. म्हटलं ठीक आहे. तोपर्यंत आरुषीची इकडे मस्ती झाली, मस्त चालू झाली होती. तुम्हाला माझ्या ब्लॉग